नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण एवढोच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात जिल्हा न्याय, तालुका न्याय व महसूल मंडळ न्याय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 550 कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा विमा वाटप होणार आहे. याच्या व्यतिरिक्त पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याच्या व्यतिरिक्त पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा एकंदरीत 110 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याच्या व्यतिरिक्त पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील एकूण जवळपास आपण जर पाहिलं तर 7,07,000 शेतकरी पात्र आहेत आणि हे 7,07,000 शेतकरी हे परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील आहेत आणि या 52 महसूल मंडळातील 7,07,000 शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण परभणी जिल्ह्यामध्ये होणार आहे. आपण जर पाहिलं तर परभणीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ऑगस्ट आणि ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अशा प्रकारची अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीमुळे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. याबरोबरच पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जरी नसली तरी लातूर जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम दाखल केलेला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांना आपला विमा कंपनीकडे म्हणजे SBI life general insurance company लिमिटेडकडे वैयक्तिक क्लेम दाखल केलेला असेल त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण लातूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक महत्त्वाची बातमी, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम दाखल केलेला होता त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आपला वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. बीड जिल्ह्यातील एकूण जवळपास आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील जवळपास 87 महसूल मंडळातील जवळपास शेतकऱ्यांनी आपले 10 लाख क्लेम दाखल केले. 10 लाखापैकी जवळपास 7 ते 8 लाख शेतकऱ्यांचे क्लेम पात्र ठरवण्यात येणार असल्याची माहिती प्राथमिक माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याच्या अगोदर आपण तत्कालीन कृषी मंत्री आणि सध्याचे आमदार परळीचे आमदार धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं एक पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांना देण्यात आलं. त्यामुळे बीड जिल्ह्यात नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या पीक विम्याचं वाटप लवकरच होणार आहे, कारण की सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं जे काही राज्य हिस्सा अनुदान आहे या पुरवणी मागणीद्वारे राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना 9 विमा कंपन्यांना वितरित होईल आणि हे अनुदान वितरित झाल्याबरोबर पीक विम्याचं वितरण ह्या जिल्ह्यामध्ये होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला, अमरावती, अकोला, अमरावती, अहिल्यानगर या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अकोला, अमरावती, अहिल्यानगर या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम दाखल केलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचे क्लेम पात्र ठरवण्यात आलेले आहेत अशा शेतकऱ्यांना 25% वैयक्तिक क्लेमच्या विम्याचं वितरण हे होणार असल्याची माहिती प्राथमिक माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम असेल, नाशिक असेल या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसुद्धा भरपूर क्लेम विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र ठरवण्यात आलेले आहेत. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये या 2024च्या पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऑगस्ट असेल, जून, जुलै असेल, सप्टेंबर आणि आपण जर पाहिलं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यामुळे या सर्व नुकसानीमुळे शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले. क्लेम दाखल केल्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वे झाली. सर्वे झाल्यानंतर काही क्लेम पात्र ठरवले आणि काही क्लेम बाद केले. पात्र ठरवलेल्या क्लेमच्या पीक विम्याचं वितरण या डिसेंबर महिन्यातच होणार आहे. हे हिवाळी अधिवेशन संपल्याबरोबर किमान आपण पाहिलं तर सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला क्लेम केले होतं त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याच्या व्यतिरिक्त जवळपास महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर एकंदरीत 34 जिल्ह्यापैकी 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे, ज्यामध्ये परभणी आहे, नांदेड आहे, परभणी, नांदेड आहे, हिंगोली आहे, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्याचा समावेश आहे, जालना आहे. या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होणार आणि सरसकट होणार आहे आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. हे मात्र माहिती तुम्ही लक्षात राहू द्या. परंतु वैयक्तिक असेल किंवा 25% अग्रिम असेल या दोन्ही पीक विम्याचं वितरण लवकरच सुरू होईल अशा पद्धतीची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिम आणि 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.